मुंबईला आपण जनतेला सगळे या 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 जगदीश आहे सगळ्या बोला काय म्हणताय

और कुछ भी हो सकता है पुलिस और पुलिस की यंत्र बीजेपी विरोधियों को इस प्रकार से प्रताड़ित करने के लिए ही यहाँ है बाकी सरकार में कुछ काम नहीं है मैं जानकारी ले लूंगा खड़से साहब के दामाद उनको भी ऐसी एक केस में ईडी ने किया था कुछ में कुछ मिला नहीं दो दिन से खड़से साहब सरकार के खिलाफ म्हणजे दोन दिवसापासून खडसे साहेब सरकारच्या विरुद्ध आणि खास करून गिरीश महाजन यांच्या विरोधामध्ये बोलतायत पुराव्यांसह बोलतायत आणि त्यानंतर पुढल्या चोवीस तासामध्ये ताबडतोब ही कारवाई झाली देव पार्टी एकनाथराव खडसे यांनी जे मुद्दे मांडले जे आरोप केले त्याची चौकशी हो होत नाहीये त्याची चौकशी हो होत नाही पण जो आरोप करतो त्याच्या घरावर धाडी घातल्या जातात ती पार्टी ती पार्टी तुमचं सा काय चाललंय अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजे रेव पार्टी आहे तुम्हाला माहिती आहे का अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजेच रेव पार्टी आहे खोटे गुन्हे दाखल करे आता नाशिक मध्ये आज शिवसेनेचे दोन लोकांना मिस्टर महाजन प्रवेश देतात त्यांच्यावरती आधी गुन्हे दाखल केले आणि त्यांच्यावर दबाव आणला पक्ष दाढण्याचा भा, भाजपात या आणि भाजपात येण्याआधी त्यांच्यावरचे गुन्हे काढून टाकले हे एक नवीन तंत्र आहे सुधाकर बडूजोर होते आमचे त्यांच्या कुटुंबावर मकुकाच्या का कारवाया केल्या भाजपात गेले के रफा दफा प्रत्येक माझ्या बाजूला साधन पासव्यात आमचे उपनेते काम करतात नगर जिल्ह्यात त्यांचे अति खोटे गुन्हे नगर जिल्ह्यातले आमचे शहर प्रमुख किरण काळे त्यांनी भ्रष्टाचाराविरुद्ध आंदोलन सुरू केलं महानगरपालिकेच्या आणि तिकडल्या आमदारांच्या दहशतवादाविरुद्ध चारशे कोटीचा घोटाळा काढला त्यांच्या विरोधामध्ये बलात्काराचा गुन्हा कोणतरी आणली एक महिला उभी केली आणि बलात्काराचा गुन्हा पहाटे तीन वाजता अटक त्याच्यामुळे एकनाथराव खडसे यांच्यावरती त्यांच्या कुटुंबावरती जर कारवाई झाली असेल तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही अशा प्रकारच्या कारवायांना आम्हाला यापुढे सामोरं जावं लागेल फडणवीसांच्या राज्यामध्ये गिरीश महाजन नावाचा हा जो सांड आहे हा मोका सुटलेला आहे आणि याला जर आवरलं नाही तर एक दिवस हा देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा गाडल्याशिवाय राहणार नाही माती माझ शब्द तुम्ही लक्षात ठेवा या अशा प्रवृत्ती ज्या आहेत यंत्रणांचा खोटा वापर करून राजकीय विरोधकांना बदनाम करणाऱ्या आम्ही त्यातून गेलेलो आहोत ना आमच्याकडे ईडी सीबीआय सगळं पाठवून झालं खोट्या गुन्हे खोट्या गुन्ह्यांमध्ये आम्ही लढतो आम्ही लढत राहू पण तुम्हाला महाग पडेल लक्षात घ्या हे जेव्हा तुमच्यावरती उलटेल तेव्हा महाग पडेल आम्ही साळुंगेचं काय झालं संबंध शिंदे आणि त्यांच्या मुलाशी पोलीस कारवाई करणार आहेत गुन्हा दाखल करून अँटी करप्शन करेव पार्ट्या कोणाच्या होतात आमचे आमदार आणि खासदार मी परत सांगतो चार खासदार आणि पंधरा ते सोळा आमदार हे भाजपच्या ह्या लोकांच्या हानी ट्रॅप गेले आणि त्याच्यामध्ये या नशेच्या पार्टीचाही संबंध आहे नशेची पार्टी झाल्याशिवाय है, करता येत नाही करेक्ट हे सगळं भाजपने केलं आहे हे सगळं भाजप निर्माण करत एकनाथराव खडसे दोन दिवसापासून सरकारवर तुटून पडलेलं आहे त्याची किंमत ते मफत आहेत त्याचं कुटुंब मफत आहे हे शाप महाराष्ट्राचे ह्या लोकांना लागल्याशिवाय राहणार नाही मी अमित शहाना उपराष्ट्रपती होतील असं म्हटलेलं नाही आपण रोखठोक काळजीपूर्वक वाचलं पाहिजे त्यांना पंतप्रधान पदाची महत्वाकांक्षा आहे असं मी म्हटलं त्यांना दिल्लीतल्या सर्वोच्च पदी येण्याची महत्वाकांक्षा अमित शहा ना आहे त्या दृष्टीने त्यांची पावलं पडतायत कळलं आणि नरेंद्र मोदी ते होऊ देणार नाही भविष्यात ज्या दिल्लीतल्या घडामोडी घडतायत आणि नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत त्याच्यामुळे काय होईल कोणत्याही परिस्थितीमध्ये अमित शहा ना ते त्यांच्या पदावरती येऊ देणार नाही कदाचित ते अमित शहाना गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून पाठवतील याची मला जास्त खात्री वाटते मी अमित शहाना उपराष्ट्रपती होतील असं म्हटलेलं नाही आपण रोखठोक काळजीपूर्वक वाचलं पाहिजे त्यांना पंतप्रधान पदाची महत्वाकांक्षा आहे असं मी म्हटलं त्यांना दिल्लीतल्या सर्वोच्च पदी येण्याची महत्वाकांक्षा अमित शहा ना आहे त्या दृष्टीने त्यांची पावलं पडतायत कळलं आणि नरेंद्र मोदी ते होऊ देणार नाही भविष्यात या दिल्लीतल्या घडामोडी घडतायत आणि नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षाशी होत आहेत त्याच्यामुळे काय होईल कोणत्याही परिस्थितीमध्ये अमित शहा ना ते त्यांच्या पदावरती येऊ देणार नाही कदाचित ते अमित शहाना ना गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून पाठवतील याची मला जास्त खात्री वाटते अरे सराव राजपुरीचं काय घेऊन बसला नाही मध्यंतरी तेरावे अवतार म्हणाले होते कोणतरी भाजपचे लोक असं कोण म्हणत आहे काय करतात ते कुठल्या पक्षात आहेत सध्या मला माहित नाही चला नक्की देणार पुरावे शोधण्याचं काम ते तपास यंत्रणांचा आमच्या सारखे राजकीय कार्यकर्ते भ्रष्टाचार झाला आणि कशा प्रकारे झालाय याची माहिती देतात जी परवा खडसे साहेबांनी दिली मी सातत्याने देतोय अंजली दमानिया देतात मग पोलीस कशा करताय तुमची भांडे घासायला अँटी करप्शन कशाला आहे हा अँटी करप्शन लाच लप प्रतिबंधक खात ईडी हे तुमच्या घरची धुणी भांडी करायला आहेत का त्यांचं काम काय आम्ही पुरावे दिल्यावर विरोधी पक्षाचा नेत्यांना अटका करून खोटे पुरावे तुम्ही निर्माण करता ना यांना टाका ना टायर मध्ये पुरावे येतील आता झारखंडचे पोलीस अमित साळुंकेकडनं पुरावे घेतील झारखंडचे पोलीस म्हणजे भाजपचे पोलीस नाही आहेत अमित साळुंकेला तिकडे घेऊन गेलेले आहेत ना आता तिथे जे स्टेटमेंट येणार आहेत जो तपास येणार आहे त्याच्यामध्ये हे पैसे कोणत्या मेडिकल फाउंडेशनला गेले कोणत्या राजकारणात गेले स्पेनला स्पेशल ने कोण कोणाला घेऊन गे गेलं अमित साळुंके स्पेन मध्ये कोणाला स्पेशल चार्टर फ्लाइट न घेऊन गेलं आणि त्या चार्टर फ्लाइट मध्ये आठ तासामध्ये कोणती पार्टी चालली होती ते येईल ना कोण होते त्या nice. विमानामध्ये एकनाथ शिंदेना सांगावं लागेल कोणते आपले त्यांचे चिरंजीव बाळराजे काय श्रीकांत शिंदेने सगळं सांगावं लागेल चार्टर फ्लाईटने स्पेनला कोणी नेलं अमित साळुंके अमित साळुंकेने कोणाला नेलं आय रिपीट स्पेनला पार्टी करण्यासाठी चार्टर फ्लाईटने कोणाला नेल अमित साळुंकीने हा खर्च कोणासाठी केला ते चार्टर फ्लाइट कोणाचं होतं अमित साळुंके बरोबर आपण गेला सगळे कोण होते त्या विमानात आणि त्या आठ तासाच्या प्रवासामध्ये त्या, प्रवासा त्या विमानामध्ये काय सुरू होत सगळे पुरावे मिळते मिस्टर श्रीकांत शिंदे थोड़ा धीर शाह मुख्यमंत्री आपली बात सामने आ रही बात सामने आ रही ये लोग नरेंद्र मोदी को रिटायर करना चाहते हैं, उसमें अमित शाह जी भी सब लोग और एक दौड़ चल रही है एक रेस चल रही है बात सामने आ रही, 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 बात, सामने आ रही बात सामने आ रही ये लोग नरेंद्र मोदी को रिटायर करना चाहते हैं, उसमें अमित शाह जी भी सब लोग और एक दौड़ चल रही है एक रेस चल रही है और उसके लिए एक दूसरे के पांव खींच रहे हो अमित शाह जी को तो एक महत्वाकांक्षा आकांक्षा है प्रधानमंत्री होने की कि मोदी जी के बाद मैं, फिर राजनाथ सिंह को लगता है मैं और किसी को लगता है मैं ये मैं मैं, मैं में देश का नुकसान हो जाएगा लेकिन किसी भी हालत में नरेंद्र मोदी अमित शाह जी को प्रधानमंत्री के दौड़ में नहीं आने देंगे आप देखिए सितंबर की राजनीति है जो सितंबर में होने वाला है राजनीति का खेल उसकी शुरुआत जगदीप धनखड़ जी के इस्तीफे से हुई मग आता करा ना तुमचं सरकार आहे ना अर्थमंत्री ता ना तुम्ही आश्वासन दिलेलं आहे तुमच्या जाहीरनाम्यात भाजपच्या ज्या सरकारमध्ये तुम्ही आहात तुम्ही कशाला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे जर कॅबिनेटमध्ये हा विषय तरी मांडा ना कॅबिनेटच्या पुढल्या बैठकीमध्ये हसन मुश्रीफ तुम्ही हा विषय मांडा जो तुम्ही सांगता येतो અને આ વિષય માંડલાચીની જે નોંધ છે જે મિનિટ્સ છે તે જનતા સમક્ષ ગવણયા થેન્ક યુ લાગી બેંકા યોજના બિલા કંઈ ના કંઈ ઇસકા જો ઓજ હે તો આર્થિક બરતા ગયા હૈ કિસ તરીકે દેખતે હો સકતે હૈ દેખिए નિયમ ઓર કાનૂન કે તરહ કામ નહીં ہوا હૈ 14000 પુરુષો કો લાડલી બહેનો કા ફાયદા હો ગયા uska matlab kya hai kon hai ye log ha कितने करोड़ का घटा सरकार को पड़ा है ये जो सुविधा थी सीनियर सिटीजन महिलाओं को नहीं थी साठ के ऊपर जो महिलाएं थी उनके लिए लाडली बहन योजना का लाभ नहीं था लेकिन अढ़ाई लाख ऐसी महिलाएं हैं जिसकी उम्र साठ साल से ज्यादा है उनको भी ये ये लोगों ने भी फायदा लिया और लगभग साढ़े चार से करोड़ का घाटा बोझ सरकार के तिदुरी पर आ गया साढ़े चार से करोड़ समझ लीजिए महिलाओं के नाम पर पुरुष खाते हैं है साठ साल की उम्र से ज्यादा महिला है जिनको ये नियम नहीं बिठाया था उसने भी लिया दो लाख से ज्यादा महिलाओं ने तो सरकार में तरह से अराजकता फैली थी चुनाव जीतने केले थँक्यू